नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पावसाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना कोणती फळं द्यायला हवीत आणि कोणती फळं द्यायला नकोत, ज्यामुळे बाळाला ती बाधणार नाहीत, बाळ हा आजारी पडणार नाही, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढून बाळ हा निरोगी राहायला मदत होईल. बऱ्याचदा पालकांच्या याही कमेंट्स असतात की फळं दिल्यानंतर बाळाला सर्दी, कफ, खोकला होतो किंवा फळंही बाळाला बाधतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा गाईडलाईन्स, काही अशा टिप्स शेअर करणार आहे. या टिप्स वापरून जर तुम्ही लहान बाळाला, लहान मुलांना जर फळं देत असाल तर ती बाळाला कधीच बाधणार नाहीत. फळामधलं जेवढं काही न्यूट्रिशन आहे, पोषक घटक आहेत, हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागेल आणि बाळ हा नेहमी निरोगी आणि सुदृढ राहायला मदत होईल. तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला बाळाला फळं देताना लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे योग्य ती वेळ. खूप लवकर उठल्याबरोबर किंवा खूप रात्री बाळाला कधीही फळं द्यायची नाहीत. 11 ते 6च्या दरम्यानचा जो वेळ असतो हा वेळ बाळाला फळं देण्यासाठी एकदम परफेक्ट असतो. याशिवाय बाळाला कधीही उपाशी पोटी किंवा खूप भूक लागल्यानंतर फळं द्यायची नाहीत. नेहमी काहीतरी बाळाने खाल्लेलं असायला हवं आणि त्यानंतर फळं द्यायची आहेत. म्हणजेच फळांचा समावेश नेहमी तुम्हाला ॲज अ स्नॅक म्हणून करायचा आहे, जिथे बाळाला अगदी थोडीशी भूक लागलेली असते. याशिवाय जी काही फळं आपण सालांसहित खातो ती शक्यतो लहान बाळांना सालासहित देण्याचा प्रयत्न करा, कारण सालामध्येही तेवढंच न्यूट्रिशन असतं. इन केस बाळाला पचत नसाल तर ते तुम्ही काढून टाकू शकता. यासोबतच जे काही मेन मील आहे, म्हणजे बाळाचा लंच असेल, डिनर आहे, ब्रेकफास्ट आहे, तर यामध्ये शक्यतो फळांचा समावेश करू नका. अर्धा पाऊण तास जाऊ द्या आणि त्यानंतर बाळाला फळं द्या. याशिवाय जी फ्रीजमध्ये ठेवलेली फळं आहेत ती तुम्हाला डायरेक्टली बाळाला द्यायची नाहीत. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवत असाल तर थोडा वेळ बाहेर काढून ठेवा, नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्या आणि त्यानंतर ती बाळाला द्या. जी आंबट गोड फळं आहेत ती फळं तुम्हाला गोड फळांसोबत मिक्स करून बाळाला द्यायची नाहीत, कारण ही दोन्ही फळं पचण्यासाठी वेगवेगळी शक्ती लागते आणि त्यामुळे हे जर एकत्रित करून देत असाल तर बाळाला इंडायजेशन होऊ शकतं. शिवाय जेव्हा तुम्ही फळं देता तर त्यावरती मीठ असेल, साखर आहे किंवा चाट मसाला टाकून बाळाला ते कधीच देऊ नका. याशिवाय तुम्हाला आधी फळं स्वच्छ धुवून त्यानंतर कट करायची आहेत. कट करून जर तुम्ही फळं धुत असाल तर त्यातलं जे न्यूट्रिशन आहे, पोषक घटक आहेत, हे निघून जातात, कमी होतात. तर ते अवॉइड करण्यासाठी आधी तुम्हाला फळं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर कट करायची आहेत. शिवाय खूप जास्त वेळापूर्वी कट करून ठेवलेली फळं ही बाळाला द्यायची नाहीत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर हे अजिबातच करायचं नाही. या व्यतिरिक्त बाळाने फळं खाल्ल्यानंतर त्याला लगेचच थंड पाणी द्यायचं नाही. पाणी द्यायचं असेल तर तुम्ही हलकंसं कोमट पाणी बाळाला देऊ शकता, ज्यामुळे घशाला त्रास होणार नाही किंवा ते डायजेस्ट व्हायला मदत होईल. यानंतर आता आपण पाहूया की पावसाळ्यामध्ये बाळासाठी योग्य ती फळं कोणती आहेत, बेस्ट फ्रूट कोणतं आहे. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे डाळिंब. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डाळिंब हे अतिशय गुणकारी आहे. यामुळे बाळाची इम्युनिटी छान राहते, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहायला मदत होते, बाळाचं डायजेशन छान राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाची जी त्वचा आहे ही तजेलदार, मऊ आणि निरोगी राहायला मदत होते. यामुळे बाळाचं हिमोग्लोबिन, आयरन लेवल ही छान पद्धतीने वाढते.
त्यानंतरचं पुढचं फळ आहे ते म्हणजे सफरचंद. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रोज जर एक सफरचंद आपण खात असेल तर बरेचसे प्रॉब्लेम हे आपल्याला होत नाहीत किंवा आपलं आरोग्य हे सुदृढ राहायला, निरोगी राहायला मदत होते. कारण जे काही सफरचंद आहे त्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंटल प्रॉपर्टीज असतात, फायबर आहे, डायजेशनसाठी खूप छान आहे, इम्युनिटी बूस्ट होते आणि लहान बाळाला भरपूर ताकद, एनर्जी द्यायला मदत होते. लहान बाळाचं वजन वाढायला मदत होते. इन केस बाळाला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, बाळाचं पोट साफ होत नसेल तर त्यावेळी तुम्हाला सफरचंद हे बाळाच्या आहारामध्ये जरूर द्यायला हवं. ॲज अ फर्स्ट फ्रूट म्हणून तुम्ही बाळाला 6 महिन्यानंतर सफरचंद हे प्युरी फॉर्ममध्ये देऊ शकता. 8 महिन्यानंतर सालासहित सफरचंद बाळाला तुम्ही देऊ शकता. यानंतरचं पुढचं फळ आहे ते म्हणजे पेअर. हे जे फळ आहे हे अतिशय गोड आहे, डायजेशनला अतिशय उत्तम आहे. यामध्ये सुद्धा भरपूर अशा अँटीऑक्सिडंटल प्रॉपर्टीज आहेत, व्हिटॅमिन सी आहे, के आहे, भरपूर फायबर आहे. आपलं जे हार्ट आहे किंवा आपले जे हेल्दी गट्स आहेत हे प्रॉपर निरोगी ठेवायला मदत करते. हे सुद्धा तुम्ही बाळाला प्युरी फॉर्ममध्ये 6 महिन्यानंतर देऊ शकता. हे स्वीट असल्यामुळे बाळ हा अतिशय आवडीने खातो आणि बाळाला हे पचायला सुद्धा खूप उत्तम आहे. त्यानंतर पावसाळ्यामध्ये सगळ्यात उत्तम फळ दुसरं कोणतं असेल तर ते आहे जांभूळ किंवा इतर बेरीचे प्रकार. जांभूळ हा सुद्धा एक बेरीचा प्रकार आहे, तर जांभळासोबतच इतर बेरीचे प्रकार सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता, जे पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. जांभळामुळे लहान बाळाची, लहान मुलांची हिमोग्लोबिन लेवल ही प्रॉपर राहायला मदत होते, ब्लड शुगर मेंटेन राहते, आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी हे खूप उत्तम असतं. त्याचबरोबर बाळाचे दात आणि हिरडे हे मजबूत राहायला मदत होते. तर असं हे जांभूळ सुद्धा तुम्हाला लहान बाळाला हे द्यायला हवं. यानंतरचं पुढचं फळ आहे ते म्हणजे पपई. पपई सुद्धा तुम्ही 6 महिन्यानंतर बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. ही गोड असल्या कारणाने बाळ हा अगदी आवडीने खातो. यामध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे, ज्यामुळे बाळाच्या त्वचेसाठी, डोळ्याच्या आरोग्यासाठी, बाळाच्या केसांसाठी हे अतिशय उत्तम असं फळ आहे. यामुळे जे आपले हृदयाचे जे विकार आहेत, आजार आहेत, हे खूप दूर राहायला मदत होते. बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी हे एक बेस्ट फ्रूट आहे. यानंतर जे पुढचे फळ आहे ते म्हणजे काही आंबट गोड फळं. यामध्ये मग खूप सारी फळं येतात. ऑरेंज आहे, पायनॅपल आहे, आवळा आहे, किवी आहे किंवा आणखी जे आंबट गोड फळं आहेत तर ती सगळी फळं तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून लहान बाळाच्या, लहान मुलांच्या आहारामध्ये याचा समावेश करायचा आहे. कारण यामध्ये भरपूर असं व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन के असतं, ज्यामुळे बाळाची इम्युनिटी छान राहते. आपण नॉर्मली म्हणतो की पावसाळ्यामध्ये मुलांना सर्दी, कफ, खोकला होतं, व्हायरल इन्फेक्शन होतं, तर त्यापासून प्रोटेक्शन मिळायला मदत होते. या व्यतिरिक्त बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित शरीरामध्ये ॲब्सॉर्ब व्हायला किंवा ते अंगी लागायला सुद्धा मदत होते. यानंतर आपण पाहूया की पावसाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना तुम्हाला कोणती फळं देणं टाळणं अपेक्षित आहे.
यामध्ये सगळ्यात पहिलं फळ आहे ते म्हणजे आंबा किंवा मँगो. जसा पहिला पाऊस पडतो तर त्यानंतर तुम्हाला लहान बाळाच्या आहारामध्ये आंबे देणं हे टाळायचं आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळासाठी आंबे हे पचवण्यासाठी जड होऊ शकतात, बाळाला इंडायजेशनचा त्रास होऊ शकतो आणि त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये आंबे म्हणावे तेवढे चांगले मिळत नाहीत, त्यामुळे आंब्याचा समावेश तुम्हाला पावसाळ्यामध्ये टाळायचा आहे. यानंतरचा दुसरा आहे ते म्हणजे काही मेलनचे प्रकार, ज्यामध्ये कलिंगड आहे किंवा टरबूजचे जेवढे काही प्रकार आहेत तर ते प्रकार बाळाला देणं टाळायचं आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे जे काही कलिंगड आहेत हे यामुळे सुद्धा लहान बाळांना किंवा लहान मुलांना इनडायजेशनचा त्रास हा होऊ शकतो, त्यामुळे कलिंगड आणि टरबूज यांचे प्रकार बाळाला देणं हे टाळणं अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये येणारी सर्व फळं तुम्ही लहान बाळाला किंवा लहान मुलांना आरामामध्ये देऊ शकता, फक्त ती योग्य प्रमाणामध्ये द्या, योग्य वेळेमध्ये द्या आणि सांगितलेल्या टिप्स फॉलो करून द्या. तर ह्या काही गोष्टी होत्या लहान बाळाला किंवा लहान मुलांना फळं देण्याबाबत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon.